खरं म्हणजे गेले काही दिवस एकंदर पावसाची स्थिती वडीलच्या नंतर मला असं वाटलं की विशेषतः सुरेंद निंदा होईल हवेजी शेचा काही भाग या ठिकाणी जावं आणि दुष्काळाला नोंद द्यावं लागेल अशी स्थिती दिसते त्याची आत्ताच नोंद घ्यावी राज्य सरकारला जागे करावं आणि दुष्काळग्रस्त लोकांना त्यांच्या पशुधनाला पिण्याच्या पाण्याला

अपेक्षा अशी आहे की चांगला फाऊस होईल कारण आत्ताच्या जे पावसाची स्थिती आहे ते आपला प्रश्न सुचत नाही त्यांनी प्रश्न सुचत नाही आणि फोडायचा असेल तर काही लहान सोड महत्वाचे होत होत

गुंतवणीच्या संदर्भात आहे त्याच्यामध्ये लक्ष घातलं माहिती खरं म्हणजे तर त्याची मान्यता माझ्या न झाली त्याचं भूमीपूजनसुद्धा माझ्या उपस्थितीत झालं पण आपल्याला जे हवे त्याची फूर्तता आज होत नाही आणि म्हणून ना या ठिकाणी जी निवेदन आली त्याची बहुतेक निवेदन गुंजवण्याचा कारवा कशा पद्धतीचा असावा आणि जेणेकरून इतर दुष्काळाचा प्रश्न कसा कायम या यासंबंधीची ती सगळी निवेदन आहेत आणि मी एवढं सांगेन आमदार पाटीलचे नेते या सगळ्यांना घेऊन राज्याच्या मुख्यमंत्र्यांना राज्याच्या पालवंध आणि मंत्र्यांना आणि संबंधित अधिकाऱ्यांना माझ्या उपस्थितीमध्ये एक संयुक्त बैठक घ्यायला लागतो मी सुनायला असेल कदाचित झुंबवायला असेल जिथं मुख्यमंत्री बोलतील त्या ठिकाणी मी जायला तयार आहोत आणि एकदा हे जे गुंतवणीचं वागणं आहे त्याचा स्वच्छ विचार करायचा हा विचार आम्हा सगळ्यांच्या मनामध्ये आहे त्याला तुम्हाला लोकांचं सहकार्यावं एक दोष सांगतो की ज्यावेळेला फात फास सुरू करतो आणि त्याला विलंब लागतो त्यावेळेस त्याला फाटे फास हो होत कोणी म्हणतो इकडून घ्या कोणी म्हणतं तिकडून घ्या त्या संबंधी अधिकात अधिक शेताचा फायदा होत असेल अशी जी योजना आहे त्यासंबंधीचा अग्र त्या ठिकाणी धरावा लागेल आणि ते राज्य सरकारला भाग पाडण्याचं काम आम्ही सगळे करून एवढाच उल्लेख या ठिकाणी करू शकतो आज या बैठकीमध्ये तुम्हाला सर्वांशी आभारी बांधायचे होते आणि काही निवडणूक झाली त्या निवडणुकीतून तुम्ही उत्तम प्रकारचं लक्ष दिलं आणि फुलंदाज चालू होता पण माणसा मताची आघाडी द्यायला यशस्वी झालं कार्यकाम <laughs> त्या ठिकाणी केलं के आज खरं म्हणजे जा तर ज्यांना निवेदन दिलं त्यांची इच्छा यायची इच्छा होती पण आजच त्यांना पर, काम परदेशामध्ये जावं लागलं आणि त्याचं महत्वाचं कारण त्यांचे सेवन जे शिकतात त्यांचं शिक्षण पूर्ण झालं आणि आज फर्जीदान समारंभ आहे त्यामुळे आपल्या मुलाच्या फर्जीदान समारंभाला आणि मुलीच्या फर्जीदान समारंभाला हजर राहावं असं मीच त्यांना सुचवलं आणि त्यामुळे त्यांची इच्छा यायची इच्छा असताना सुद्धा सुशिया तरी काही येऊ शकलं नाही पण आत्ता सांगितलं फळण्यात याच्या आधी सुद्धा त्यांची शक्त विक्रम झालेली दिसते चालल्याच्या नंतर त्या नक्की येतील त्याही अपेक्षा हा जो गुंधवण्याचा इरा आहे तो सोडवण्याच्या साठी त्यांचा आमदारांचा उदर हा पुढाकार असेल ही खात्री मी या ठिकाणी दिली आणखीन काही गोष्टी आहेत आज आणखीन काही गोष्टी आहेत देशाचं राजकारण हे बदलते गेले दहा वर्ष एक विशिष्ट राज्य देशामध्ये होते आणि त्यांच्या हातात सत्ता गेली पण दहा वर्षाची सत्ता आणि या विषयात सत्तेत ठरतो दहा वर्ष त्यांच्या हातामध्ये स्वच्छ भगवत होत आणि अपेक्षा अशी होती की समाजाच्या सगळ्या धर्माच्या तीच्या भाषेच्या लोकांना त्यांनी एक प्रकारची धोरणात्मक निर्णय घ्यायची आवश्यकता होती पण त्यांची निर्णय घेण्याची पद्धती होती ती समाजाच्या काही घटकांच्या बद्दल मनामध्ये आकर्षावा अशा प्रकारची होती दीर्द वादात त्यांची काही भाषणं झाली ती भाषणं देशाच्या एकजुकीला तर देणार नाही राज्याचा देशाचा प्रमुख जो असतो तो हिंदुस्थानचा प्रमुख असतो त्याची जबाबदारी असते सगळ्यांच्या हिताची दखल करणं पण प्रधानमंत्र्यांशी काही ठिकाणचे वाचणार त्यांनी काही गोष्टी सांगितल्या त्यांनी धर्माचा उल्लेख केला नाही पण उल्लेख न करता लोकांना समजेल अशा प्रकारचा निकाल त्यांनी घेतला आणि त्यांनी वाचनामध्ये सांगितले की ज्या समाजात अधिक मुलांना जन्म दिला जातो त्या लोकांच्या हातात सत्ता गेली तर तुमच्या भगिनीच्या गळाचं मंगळसूत्र काढून घेत नाही असं म्हणण्याचं काही कारण नव्हत म्हणजे वडिनीच मातीचं वर्ग सुट हात लावण्याची प्रवृत्ती या देशात लोकांची आहे त्याने आणखीन काही भाषण केली शेतकऱ्यांच्या वेळामध्ये त्यांनी सांगितलं की तुम्ही जर मतानं असतं तुमच्या त्याची दोन मशी असतील त्याची एक वैस घेऊन जाते मला महाराष्ट्राच्या विधानसभेत देशाच्या लोकसभेत राज्यसभेत विधान परिषद जाऊन मध्ये जाऊन यंदाच्या त्याऐशी छप्पन वर्ष आहे <laughs> या देशात छप्पन वर्ष सदस्य सालापासून आजपर्यंत आतपर्यंत एकही दिवसाची खाला न घेता निवडून आलेला दुसरा कोणी नाही आणि त्यामुळे या छप्पन वर्षाचे अनेक प्रधान प्रधानमंत्री पाहिजे पक्ष भिन्नता असेल पण देशाचा विचार कधी शोधला नाही असं अनेकांच्या वाचित होते असं मी आधी वाच आमच्या राज्यकर्त्यांनी वेगळी भूमिका घेतली आणि त्याचं कारण त्यांच्याकडे आणि त्यांची विचारधारा होती मागे आम्ही सगळ्यांना सुरेव लोक कोरोनामध्ये गेले महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये आज मी आमदार होतो ते माझ्या घरात तुम्ही आमदार होत पण भाऊकेनं फायदे आमदारची वाद्या दिली बाबूला <laughs> लाव। त्या काळामध्ये आणि म्हणून ती एक विचारधारा होती समाजाची विचारधारा होती येशे नानासाहेब गोले अनेकांचा विचार या तालुक्यामध्ये विशेषतः या गावामध्ये स्वीकारणारा फार मोठा वर्ग होता त्या रस्त्याने जायचं शिकवण विचाराची या तालुक्यामध्ये या गावामध्ये आणि त्यामुळे साहजिकच समाजाच्या सगळ्या जातीच्या धर्माच्या लोकांना एकत्र घेऊन फिरून जायचं ही विचारधारा आपण सगळ्यांच्या अंतकरणामध्ये नेमकं त्या वेगळं काम आज, आज ते राज्यकर्ते करतात दहा वर्ष सत्ता होती पण आज चित्र बदल आज लोकांनी सत्ता त्यांच्या हातात दिली पण त्यांना बहुमत मिळालं नाही चंद्राबाबू नायडू आंध्राचे आणि बिहारचे नितीश कुमार यांची मदत नसते तर त्यांचं सरकारच झालं नसतं या दोघांच्या मदतीनं आज त्या ठिकाणी सरकार झालं याचा अर्थ एक हा समजायचा की कि सत्ता किती महत्वाची असली जबरदस्त असली आणि ती सत्ता जर धोक्यामध्ये गेली आणि पाय जमणी जर नाही तर या देशाचा सामान्य माणूस योग्य दिवशी योग्य निकाल घेतो आणि तो निकाल यावेळी लोकांनी घेतला जे की चालत होत की गॅरंटी आता ती गॅलन्टी चालत नाही आणखी अनेक गोष्टी त्यांनी सांगितल्या त्या लोकांनी निकाल घेतला की दहा वर्ष आम्ही बघितलं पण तुमची गॅजांची जर सगळ्यांच्या हिताची नसेल तर ही गॅजांची काही मान्य होणार नाही आणि तो निकाल लोकांनी घेतला आणि स्वच्छ भगवत दिलं नाही ही स्थिती आज देशामध्ये आहे आणि त्यावर आमचा प्रयत्न आहे की देशाचे राज्याचे विरोध पक्षाचे लोक एकत्र त्यांना विरोधासाठी विरोध नाही राज्याच्या जनतेच्या हिताची जखव करणं जर राज्यकर्त्यांच्याकडनं होत नसेल तर गोफ बसायचं नाही लोकशाहीच्या चौकशी बसून आपली मतं मांडायची आणि हे करण्याच्यासाठी जबरदस्त विनोदी पक्ष आज हवा आहे आणि तो उभा करण्याच्या संबंधीची कामगिरी आम्ही सगळे नेम करू हा विश्वास या ठिकाणी गेल्या दहा पंधरा दिवसामध्ये मी असेल सोनिया गांधी असेल राहुल गांधी असतील किंवा महाराष्ट्राचे काँग्रेस असेल उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखाली शिवसेना असेल किंवा राष्ट्रवादी असेल आम्ही सगळ्यांनी ठरवलं आहे की एका विचारला जायचं लोकांच्या सुखदुःखाच्या संबंधी जागरूक राहायचं आणि त्यांचं दुखरं कसं कमी करता येईल त्यासाठी लोकांनी आपल्या संधी दिली त्या संधीचा पुणे उपयोग करायचा आणि या पद्धतीनं आमची पावलं ही चालणार आहे आणि त्यासाठी तुला सगळ्यांची साथ नेहमीच असते याही वेळ आणि तुमच्या सवलचे जे काही प्रश्न आहेत त्या प्रश्नाची सवलभ करण्याच्यासाठी आमचे आमदार आणि बाकीचे सगळे सरकारी त्यांना बरोबर घेऊन आमच्याकडून सामन्या साखले जातील आणि निर्णय घेऊन तुम्हाला एक प्रकारचा आधार दिला जाईल हेच या ठिकाणी मी सांगतो आणि म्हणजे सकाळी अतिशय थोड्या सूचनेमध्ये तुम्ही या ठिकाणी एकत्रित आहात आम्हाला लोकांची भूमिका ऐकून घेतली तुमची मतं आम्हाला सांगितली आधीच्या वक्त्यांनी प्रश्न सांगितले त्याबद्दल आभार मानतो आणि माझे दोन शब्द काही गोष्टी मदतीच्या थांबवल्या तो एक दोन दिवस थांबवा सगळं आम्ही सहना ग्रामपंचायत